डिजिटल अरेस्टची भीती घालून सांगलीतील एका वृद्धाची दहा लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी मंगेश रघुनाथ पंडित, राहणार सुखवास्तू, राहणार प्लॉट क्रमांक सत्तावन्न, गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी मंगेश पंडित हे गव्हर्नमेंट कॉलनी परिसरात राहतात. गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास त्यांना मोबाईलवर संशयित शिवप्रसाद यांचा फोन येऊन त्यांना एक क्रमांक देण्यात आला. सदर क्रमांक हा सी बी आयच्या अधिकारी सिमी मॅडम यांचा असून त्यांच्याशी तातडीनं फोन लावून बोलण्यास सांगण्यात आलं. मंगेश पंडित यांनी दिलेल्या क्रमांकाला फोन लावला असता समोरून त्यांच्याशी एक महिला बोलली. तिने पंडित यांना तुमचे आधार कार्ड उपयोग दिल्ली येथील ह्युमन ट्रॅफिकिंग केसमधील संशयित सदाकत खान याच्याकडे मिळून आलेला आहे. खान विरोधात नॅशनल सिक्रेट ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगितलं. सदाकत खान यांनी तुमच्या आधार कार्डचा वापर करून मुंबई येथील कॅनरा बँकेत खातं सुरू केलेलं आहे. तसेच त्यावर तीन कोटींची उलाढाल झालेली असून त्या बदल्यात पंडित यांना तीस लाख रुपये कमिशन मिळालं असल्याचं तपासात पुढे असल्याचं सांगितलं. या सर्व प्रकारामुळे तुम्हाला अटक करणं भाग असून अटक टाळायची असल्यास दिलेल्या क्रमांकावर दहा लाख रुपये तातडीनं पाठवण्यात सांगितले. यावर विश्वास ठेवून पंडित यांनी दहा लाख आर टी जी एसच्या माध्यमातून पाठवले, परंतु नंतर त्यांना आपली फसवणूक झाल्याचं समजून आलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.